महासंग्राम लोकसभेचा 2024 शिरूर कौल जनतेचा, पहा फक्त सी 24 तासवर. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा भोसरी या ठिकाणी प्रचार दौरा पार पडलाय. या प्रचार दौऱ्याच्या वेळी मोठ्या संख्येनं महायुतीचे कार्यकर्ते हजर होते. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी भोसरी गावाचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर यात्रेच्या निमित्तानं मंदिराला भेट दिली आहे. यावेळी त्यांचा शाल श्रीफळ देऊन आदर सत्कार करण्यात आला. यावेळी महायुतीचे पदाधिकाऱ्यांनी वाजत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं स्वागत केलं. यावेळी आढळराव पाटील यांनी माजी आमदार विलास लांडे, नगरसेवक ॲडव्होकेट नितीन ज्ञानेश्वर लांडगे यांच्या निवासस्थानी भेट दिली आहे. यावेळी आमदार महेशदादा लांडगे तसेच माजी नगरसेविका कविताताई आल्हाट, राष्ट्रवादी शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड अजित भाऊ गव्हाणे तसेच पुणे नियोजन समिती सदस्य विजय फुगे, अपूर्व आढळराव पाटील, वैष्णवी विचार समिती अध्यक्ष राजाराम महाराज घुगे, विशाल महाराज घुगे, शांताराम घुगे, सुभाषराव माने पाटील तसेच महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.